Palghar जिल्ह्यातील तारापूर अणुऊर्जा केंद्र देशाच्या ऊर्जा निर्मितीचा अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाचा केंद्रबिंदू. पण या अणुऊर्जा प्रकल्पाच्या अवघ्या पाच किलोमीटरच्या परिघात मोठ्या प्रमाणावर बेकायदा नागरीकरण सुरू आहे. प्रतिबंधित क्षेत्र असूनही येथे बिनधास्त इमारती उभ्या राहतात, झोपड्या वाढतायत, परप्रांतीयांची वस्ती तयार होते आणि यावर कुठल्याच सरकारी यंत्रणांचं ठोस नियंत्रण नाही. किरणोत्सर्गासारखी आपत्कालीन परिस्थिती उद्भवली तर या हजारोंच्या संख्येने राहणाऱ्या नागरिकांचं काय होणार? त्यांच्या सुरक्षिततेसाठी कोणतंही ठोस नियोजन अजूनही दिसून येत नाही. अणुऊर्जा प्रकल्पात अधूनमधून सराव चाचण्या घेतल्या जातात, मॉकड्रिल केल्या जातात, परंतु या फक्त कागदावरच मर्यादित राहतात. सरावादरम्यान मोजक्या नागरिकांना बाहेर काढताना यंत्रणांची तारांबळ उडते. मग प्रत्यक्ष संकटाच्या क्षणी लाखो लोकांना बाहेर काढणार तरी कसं? सतरा जानेवारी रोजी अणुऊर्जा केंद्रातील वायू विसर्जन चिमणी स्फोट झाला. हायड्रोजन वायूचा स्फोट होता तो. काही काळासाठी पहिल्या टप्प्यातील वीज निर्मिती बंद झाली. या घटनेनंतर नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली होती. त्यानंतर एकात्मिक अणुपुनर्प्रक्रिया केंद्रात वेळोवेळी होणाऱ्या अपघातांच्या, आत्महत्यांच्या घटनांनी लोकांच्या मनात असुरक्षिततेची भावना अधिकच बळावली आहे. वायुगळती अथवा किरणोत्सर्गाची आपत्ती उद्भवली तर जवळपास वीस किलोमीटरच्या परिसरात राहणाऱ्या लाखो लोकांच्या जीवाला धोका पोहोचू शकतो. एवढ्या मोठ्या प्रमाणावर नागरिकांना बाहेर काढण्यासाठी आवश्यक त्या मूलभूत सुविधा, मोठे रस्ते, पूल, वाहतूक यंत्रणा काहीच उभं राहिलेलं नाही आणि यंत्रणांकडे कुठलंच ठोस व्यावहारिक नियोजन देखील नाही. तारापूर, घिवली, पाचमार, कुडण, उच्छळी, दांडी या परिसरात जवळपास दहा ते पंधरा लाखांची लोकवस्ती आहे. या साऱ्यांना एकाच वेळी सुरक्षित स्थळी हलवण्याचं यंत्रणांकडे कोणतंही भक्कम असं प्लॅनिंग नाही. मॉकड्रिलच्या नावाखाली दाखवल्या जाणाऱ्या योजनांमध्ये अनेक त्रुटी स्पष्ट दिसून येत आहेत. हा संपूर्ण परिसर अणुऊर्जा प्रकल्पाच्या दृष्टीने अत्यंत संवेदनशील आहे. त्यामुळे बेकायदा वसाहतींवर तातडीने कारवाई, अनधिकृत नागरिकांची छाननी, आपत्ती व्यवस्थापनाचं ठोस नियोजन आणि मूळ सुरक्षिततेची पायाभूत व्यवस्था उभारणं या साऱ्याच गोष्टी वेळेत झाल्या नाही तर उद्याचा धोका आपली कल्पनाही करू शकणार नाही इतका गंभीर असू शकतो. अणुऊर्जा म्हणजे प्रगती, पण असं बेकायदा नागरीकरण आणि नियोजन शून्य यंत्रणा असल्यास ही प्रगती आपल्याला विनाशाच्या उंबरठ्यावर नेऊन उभी करेल, हे लक्षात घेणं ही काळाची गरज आहे. The police news bureau, Palghar.